कारागृहात बलात्काराच्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेला बंदी हेड इंजुरीने जिल्हा सामान्य रुग्णालयातील स्पेशल पुरुष कक्षात उपचार घेत होता. अशात पोलीस कर्मचाऱ्याला झोप आली असता चाबी काढून तीस एप्रिलच्या पहाटे हजर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या हाती तुरी देऊन पसार झाला. सर्वत्र शोध घेतला असता कुठेही बंदीचा थांग पत्ता लागू शकला नाही. अशात आता पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले असून दोषी असलेल्या ए एस I सह चार पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश दिले.
amravati जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या एका आरोपीने पोलीस कर्मचाऱ्यांच्या हातावर तुरी देत पळ काढल्याची घटना तीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजताच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी आता amravati शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी कर्तव्यात हयगय केल्याप्रकरणी ए एस I सह चार पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले आहे. रुग्णालयातून फरार झालेला आरोपी हा अकोला जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सुंबा येथील रहिवासी असून विलास नारायण तायडे वय वर्ष बेचाळ आहे. त्यांच्यावर हिवरखेड पोलीस स्टेशन येथे दोन हजार एकवीस मध्ये तीनशे शहात्तर पोस्को कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या प्रकरणी जिल्हा न्यायालयाने त्याची amravati मध्यवर्ती कारागृहात रवानगी केली होती. मात्र आरोपीच्या डोक्याला इजा झाल्याने कारागृह प्रशासनाने त्याला amravati येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. गेल्या तीन दिवसांपासून या ठिकाणी त्याच्यावर उपचार सुरू होते. यावेळी पोलीस कर्मचारी त्यांच्यावर पाळत ठेवण्यासाठी वार्डात तैनात होते. मात्र पहाटे तीन वाजताच्या सुमारास पोलीस कर्मचारी झोपेत असल्याचा फायदा घेत आरोपीने पोलीस कर्मचाऱ्याच्या उशीखाली ठेवलेली चावी काढून हातकडी उघडून फरार झाला होता. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातून आरोपी पळून गेल्याने पोलीस यंत्रणेत मोठी खळबळ उडाली होती.